पप्पा, आम्हाला माफ करा, आम्ही तुम्हाला वाचवू शकलो नाही. भाषणादरम्यान चिमुकल्या वैभवीने हंबरडा फोडताच परिसरात भयान शांतता. एखादा फूल कोमेजला तर तो पुन्हा उमलू शकत नाही. पप्पांच्या हत्येनंतर आमची देखील तीच गत होणार होती. मात्र पप्पांच्या हत्येनंतर सर्व समाज आमच्या मागे खंबीरपणे उभे राहून आम्हाला आधार देत आहे. त्यामुळे आम्ही परत एकदा स्थिरावून न्यायासाठी लढत आहोत. मोर्चात आम्हाला रस्त्याने चालताना धक्का लागून त्रास होऊ नये याची समाजबांधव कटाक्षाने दक्षता घेत असतात. पण आमच्या पप्पाला एवढ्या क्रूरपणे मारताना त्यांना किती त्रास झाला असणार. पप्पा, आम्हाला माफ करा, आम्ही तुम्हाला वाचवू शकलो नाही, असं म्हणत सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कन्येने भाषणादरम्यान हंबरडा फोडताच मोर्चा स्थळासह परिसरात भयान शांतता पसरली. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोरातील कठोर शिक्षा देऊन देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा या मागणीसाठी राज्यभर सुरू असलेला महाजन आक्रोश मोर्चा आज न्यायालयात देखील काढण्यात आला. या मोर्चामध्ये प्रचंड मोठ्या संख्येने सर्व जातीय, सर्वधर्मीय नागरिकांनी सहभाग घेत देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे दाखवून दिले. यावेळी उपस्थित जनसमुदायासमोर वैभवी देशमुख ही बोलत होती. छत्रपती संभाजीनगर यांच्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दिशेने रवाना झाला. या मोर्चात सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे कुटुंबीय, मस्साजोग ग्रामस्थ, मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, मराठा महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, ज्योती मेटे, पॅन्थर दिलीप केदारे, संजीव घोर, सचिन खरात, खासदार कल्याण काळे, माजी आमदार विलास खरात, संतोष सांबरे, भास्कर दानवे, राजेश राऊत यांच्यासह सर्व जाती, धर्म, पक्ष आणि संघटनाचे कार्यकर्ते प्रचंड संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पॅन्थर दीपक केदारे यांनी लक्ष्मण हाके यांच्यावर जोरदार हल्ला चढवला. हाके एका जातीच्या आरोपीला वाचविण्यासाठी प्रतिमोर्चा काढतोय, तुला लाज कशी वाटत नाही? परत प्रतिमोर्चा काढला तर आम्ही भीमसैनिक तुला आडवे येऊन आडवा करू. मस्साजोग आणि परभणी येथील घटनेच्या आरोपींना अद्याप अटक होत नसल्याने कुटुंबियावर आत्महत्येची वेळ आली आहे. दोन्हीवर फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपींना फाशी मिळवून देण्यापर्यंत शांत बसणार नाही. पोलिसांनी आता सिंघम व्हायला पाहिजे. वाल्मिक कराडला पॉलिसी खाक्या दाखवा, मुडदेच मुडदे बाहेर निघतील आणि चिटिंग चिटिंग करत आकाचा आका पण पोलिसांना शरण आल्याशिवाय राहणार नाही, असं आवाहन ही त्यांनी केलं. यावेळी राजेंद्र कोंढरे, ज्योती मेटे, विलास खरात, खासदार कल्याण काळे, दीपक केदारे यांनी मनोगत व्यक्त केले. उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांना व्यासपीठावर मागण्यांचे निवेदन देण्यात आले. स्वर्गीय संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहून राष्ट्रगीताने या महाजन आक्रोश शोकसभेचे आयोजन करण्यात आले. या शोकसभेचे प्रास्ताविक सुनील आर्दड यांनी तर अरविंद देशमुख यांनी, अशोक पडूळ यांनी सूत्रसंचालन आणि देवकर्ण वाघ यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी राजेश राऊत, अभिमन्यू खोतकर, संतोष सामरे, विलास बापू खरात, ब्रह्मानंद चव्हाण, बद्रीनाथ पठाडे, डॉक्टर उढाण, विष्णू पाचफुले, संतोष सतीश टोपे, प्रशांत वाडेकर, जगन्नाथ काकडे, धनसिंह सूर्यवंशी, संदीप खरात, सचिन क्षीरसागर, अंकुश राजगिरे, विश्वंभर तिरुखे, गणेश शिंदे, विष्णू घनघाव, सुदाम बापू मुकणे, मसलेकर सर उपस्थित होते.